नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारभावात वाढ झाली आहे. आजच्या मितीला लातूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण बघणार आहोत. तूर बाजारभाव मलकापूर असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, दर्यापूर असेल, दुधनी तूर मार्केट असेल, या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, त्याचबरोबर जालना तूर मार्केट, अमरावती तूर मार्केट, विदर्भातील सर्व ठिकाणी तुरीच्या बाजारामध्ये आता वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात खरीपाच्या पिकांची नुकसान झाले आहे. जवळजवळ चौदा लाख हेक्टरवरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता या परिस्थितीनंतर मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळेल. कारण का मोठ्या प्रमाणात तुरीचे फळ जे आहे ते गळून गेल्याचं दिसत आहे. आता राहिलेल्या तुरीला चांगला बाजारभाव मिळणे आता अपेक्षित आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघणार आहोत JalanaMarket. एकशे तीस क्विंटलची आवक जालना या ठिकाणी आलेली आहे. सहा हजार ते सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये जालना तूर मार्केटचा सर्वाधिक दर बहात्तर रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभाव जालना तूर मार्केट आजचा दर आपल्याला साठ ते बहात्तर रुपयापर्यंत पाहायला मिळतो. अकोला तूर मार्केट नऊशे साठ क्विंटल अवकाली अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये बार सरासरी दर आपल्याला अकोला तूर मार्केट सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केट. त्यानंतर लातूरमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल लातूर तूर मार्केट आजचा दर पाचशे चाळीस क्विंटल आवक या ठिकाणी लातूर तुरीची आलेली आहे. कारंजा तूर मार्केट एक हजार पंचवीस क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा तूर मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा तूर मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. दुधनी मार्केट तीनशे नव्वद क्विंटल अवकाली सहा हजार चारशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केट सरासरी दर तीनशे नव्वद क्विंटल अवकाली. हिंगोली एकशे साठ क्विंटल अवकाली सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली मार्केट सरासरी दर साठ ते सत्तर रुपये हिंगोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला कारंजा सात हजार दोनशे, हिंगोली सहा हजार सातशे रुपये, लातूर सात हजार तीनशे रुपये, अकोला सात दोनशे पंच्याऐंशी, सावनेर सहा हजार सहाशे पंचवीस, जालना सहा हजार आठशे पन्नास, माजलगाव सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अकोला सात हजार तीनशे रुपये, सावनेर सहा हजार सहाशे पंचवीस, जालना सहा हजार नऊशे रुपये या पद्धतीने आपल्याला बाजारभाव पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.